शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा 16 सप्टेंबर 2025 मंगळवार. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव कोरड्या फ्लावर चांगल्या भावात खपल्यात, ओल्या फ्लावर कमी भावात खपल्यात. कोबी आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून कोबी बाजारभाव थोडीशी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये घटतानाच पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचेच पाहायला मिळाले. बाजारभावात देखील थोडीशी घट पाहायला मिळाली. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. चला तर बाजारभाव पाहूया. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आवकेचा विचार केला तर आवक मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात आल्याचे पाहायला मिळाले. आवक येणारच होती, कारण काल फ्लावर निघाल्याच नव्हत्या पाऊस असल्यामुळे. आत्ता जवळजवळ 5 वाजलेत. 5 वाजले तरी फ्लावरची आवक मार्केटमध्ये चालूच आहे. गाड्या पाहू शकता फ्लावरच्या व्हिडिओमध्ये. बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावर ओल्या असल्यामुळे बऱ्याचशा फ्लावर कमी भाव विकल्यात. ज्या कोरड्या फ्लावर असतील त्या आजही चांगल्या भावामध्ये विकल्याचे पाहायला मिळतात. कोरडे माल एक 10-20% आहेत मार्केटमध्ये. मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर आज 180-200 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. त्या फ्लावर कोरड्या होत्या. कोरड्या असल्यामुळे त्यांनी त्यांनी बाजार खाल्लेला आहे. त्यानंतर हलक्या फ्लावर मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 150 रुपये 10 किलो, त्यामध्ये कोरडा असेल तरच. वल्ल्या फ्लावर 50 रुपये ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान वल्ल्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. 60-99 असू द्या, धवल असू द्या, वल्ल्या फ्लावर असतील तर 50 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान वल्ल्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरचे बाजारभाव स्थिरच आहेत, परंतु ओले माल असल्यामुळे भाव कमी झाल्याचे पाहायला मिळतात. कोरड्या फ्लावर चांगल्याच भावात विकतात. धन्यवाद. त्यांच्याकडे नसतात अशा फुलावर.
फ्लावर 171 रुपये 10 किलो, 171 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 51 रुपये 10 किलो, धवल 51 रुपये 10 किलो फ्लावर, धवल व्हरायटी. फ्लावर धवल व्हरायटी 61 रुपये 10 किलो, 61 रुपये 10 किलो धवल फ्लावर. फ्लावर 60-99 व्हरायटी 85 रुपये 10 किलो, 60-99 85 रुपये 10 किलो. फ्लावर 61 रुपये 10 किलो, 61 रुपये 10 किलो फ्लावर 60-99 व्हरायटी. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी 100 रुपये 10 किलो. फ्लावर धवल व्हरायटी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो धवल वल्लय वक्कल जाम 80 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 102 रुपये 10 किलो, 102 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी 100 रुपये 10 किलो. 170 रुपये 10 किलो फ्लावर सुपर व्हरायटी 170 रुपये 10 किलो, 60-99 170 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी 100 रुपये 10 किलो कोरडे वक्कल. फ्लावर 60-99 50 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी वल्लय वक्कल.
51, 52,
फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो फ्लावर 60-99 व्हरायटी.
नाही नाही, तिकडे
वर नाही. फ्लावर 215 रुपये 10 किलो धवल व्हरायटी कोरडे वक्कल. वक्कल पाहू शकता, कोरडे वक्कल 215 रुपये झाले. गोडेगावचं वक्कल आहे, गोडेगावचं मावळ पट्टा आहे. मावळ पट्ट्यात पाऊस कमी असतात या टायमाचे. श्रावणमधले पाऊस मावळमध्ये जास्त असतात. आता वळवाचे पाऊस तिकडे नाही आहेत, कमी आहेत पाऊस. 215 रुपये झाले वक्कल, सुपर वक्कल आहे 215 रुपये. धमाल व्हरायटी. फ्लावर धवल व्हरायटी 110 रुपये 10 किलो, 110 रुपये झाले. कोरडे वक्कल धवल व्हरायटी, कोरड्या फ्लावरिंगला मागणी आहे. 110 रुपये 10 किलो धवल. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. कमी विजलेलं वक्कल आहे, 100 रुपये 10 किलो झाले.
आपलं मंचरला.
फ्लावर 72 रुपये 10 किलो धवल व्हरायटी 72 रुपये 10 किलो कोरडे वक्कल. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 60-99 50 रुपये 10 किलो.
फ्लॉवर 50 रुपये 10 किलो, 60 99, 50 रुपये 10 किलो. कोबी 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो कोबी. सुपर VIP कोबी 120 रुपये, 500-600 ग्रॅम साईज आहे. कटिंग सुपर आहे वकलाला. 120 रुपये 10 किलो झाले. कॅरी बॅग वक्कल आहे. दिवस निघालेत कोब्यांचे. कोबी 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो कोबी, 7 रुपये kilo. Flower green visor variety 60 रुपये 10 किलो झाले. ग्रीन वायझर व्हरायटी 2 किलो 2.5 किलो साईज आहे. 2 किलो ते 2.5 किलो साईज आहे. 60 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी. मीडियम साईज आहे. 80 रुपये 10 किलो झाले. मका 85 रुपये 10 किलो, 85 रुपये 10 किलो मका. मका 100 रुपये 10 किलो झाले वक्कल, 100 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी आहे. सुपर VIP मका असतील तर 110 रुपयापर्यंत, 110 ते 115 रुपयापर्यंत बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलके माल असतील तर 50-60 रुपये 10 किलो, मीडियम 70, 80, 90. वांगे 300, 400 ते 450 रुपये 10 किलो वांगे, 300, 400 ते 450. शिमला मिरची 400 रुपये ते 500 रुपये 10 किलो. शिमला मिरची अवकेत घट 400 ते 500 रुपये. गेवडा 300 ते 400 रुपये 10 किलो. गेवडा 300 ते 400 रुपये.
चांगला आहे ना माल?
काकडी 100, 120, 140 रुपये 10 किलो हिरवी काकडी.
मस्त आहे माल. तुम्ही टाकीत असता का याला? हो. टाकला. चांगला का?
दुधी भोपळा 150, 200 ते 250 रुपये 10 किलो दुधी भोपळा. बीन्स फरशी 250, 300 ते 350, 400 रुपये 10 किलो बीन्स फरशी. सफेद काकडी 120 रुपये 10 किलो झाले वक्कल, 120 रुपये 10 किलो. पापड्या 400 ते 500 रुपये 10 किलो. पापड्या 400 ते 500 रुपये 10 किलो. पावटा 400 ते 500 रुपये 10 किलो. पावटा 400 ते 500 रुपये.
बोला ना.
शेवगा 400, 500 ते 600 रुपये 10 किलो.
420, 30, 40.
शेवगा 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 70 ते 80 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 70 ते 80, आवक कमी. जीफोर मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो जीफोर मिरची.
तोंडली 300 ते 400 रुपये 10 किलो. तोंडली 300 ते 400 रुपये. आवक कमी. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटणारच होती, कारण काल पूर्ण दिवसभर पाऊस होता, त्यामुळे आज आवक पूर्ण घटली. आवक घटून आज बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळाली. मार्केटमध्ये 300 रुपये देखील 2-3 वक्कल निघाल्याचे पाहायला मिळतात. ते वक्कल 4 गोणी 5 गोणीचे वक्कल पाहायला मिळतात. सुपर VIP माल आहेत ते 300 रुपये 10 किलो झालेत. त्यानंतर 200 ते 250 रुपये देखील बीटचे बाजारभाव निघाल्याचे आज पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी असतील तर 150 ते 200 रुपये 10 किलो. हलक्या बीट असतील तर 100 ते 140 रुपये 10 किलो. गोळा बीट असेल तर 100 ते 120 रुपये 10 किलो. बुगी बादला 50 रुपये 40 रुपये 10 किलो. बुगीमध्ये मोठी घाट असेल तर 90-100 रुपये 10 किलो. याप्रमाणे आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवकेत प्रचंड घट असल्यामुळे बीटचे बाजारभाव पाहायला मिळाले, तेजीमध्ये पाहायला मिळाले.
आवकेत मोठी घट असल्यामुळे बीटचे बाजारभाव आज धन्यवाद.
धन्यवाद. शेतकरी बांधवांना विनंती आहे की कृपया आवक थोडी थोडी करा, माल थोडे थोडे आणा, जेणेकरून आवक होणार नाही. धन्यवाद.